नमस्कार.
आपल्याकडं आज सर्वायकल पेन मध्ये जे सर्वायकल डिस्क बल्ज होता सरांना, तर त्या संदर्भात सर आपल्याकडे आलेले, तर सरांकडनंच जाणून घेऊयात आपण की सरांना आपल्या उपचार पद्धतीमुळे काय फरक पडला काय नाही ते. अं, सर्वप्रथम सर तुमचं नाव काय सांगा.
माझं नाव आकिब रशीद शेख, राहणार तुळजापूर.
बर.
माझं वय अठ्ठावीस आहे.
बर.
गॅप पडलेला म्हणून सांगितलेलं होतं.
बर.
सोलापूरमध्ये दवाखाने केले, बार्शीमध्ये केले, परत लोकल ट्रीटमेंट घेतल्या, हाडाचे हे वगैरे डॉक्टर बघून घेतले, पण काय फरक नव्हता.
बर. किती वेळ किती जागेत दाखवलं सर?
कमीत कमी एक दहा जागी तर दाखवलेला आहे.
अरे बापरे, दहा जागेत दाखवलं.
दहा बारा जागी दाखवलेला आहे.
बर बर.
कोण एक लाख रुपये खर्च सांगितला, कोण पन्नास हजार सांगितला, आठ दिवस यावं लागते, पंधरा दिवस यावं लागते, सहा महिने सांगितले.
बर बर. बर.
पण मला सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला पत्ता भेटला आणि आल्यावर इथं आज चौथा दिवस आहे.
बर. हा.
माझं नव्याण्णव टक्के तर कमी झालेलं आहे.
बर बर बर.
हा.
म्हणजे जे गादी वगैरे दबलेली होती त्याच्यामध्ये पूर्ण रिलीफ आहे.
पूर्ण पूर्ण रिलीफ आहे माझा. हात असा हात करावा लागत होता, पण आता पूर्ण कमी झालेला आहे.
हा. आपण दुसरीकडच्या सारखी काय लाख रुपये घेतले तुमच्याकडे?
नाही, काय नाही, काय नाही. एक लाख रुपये जर सांगितले मला सगळीकडे, पण काय नाही, माझे इथं कमी खर्चामध्ये झाले.
बरं बरं. आपला खर्च तुम्हाला जास्त वाटतंय का?
नाही नाही, कमी आहे, खर्च कमी आहे.
हा. आणि कि किती चार दिवसामध्ये एवढा फरक पडला?
चार दिवसामध्ये फरक पडलाय पूर्ण.
आपल्या उपचार पद्धतीमुळे खुश आहात तुम्ही?
खुश आहे, एकदम खुश. उपचार पद्धतीमुळे काय हेच नाही, त्रासच नाही तर आता काय.
बरं बरं. काय आपण तुम्हाला औषध, गोळ्या किंवा इंजेक्शन काय दिलं का?
इंजेक्शन वगैरे काय नाही, फक्त कपिंग थेरपी कमी झाले माझं आता सध्याला.
बरं. बाकीच्या संयुक्त उपचार पद्धती आहे, जे नॅचरल थेरपी आपण त्याचा वापर केला तुमच्यामध्ये आणि त्याच्यानुसार ज्या प्राचीन पद्धतीमुळे आहे कमी करण्याचा प्रयत्न करा.
हो. हो.
तर तुम्ही आपल्या उपचार पद्धतीने एकदम खुश आहात, तुमचं तोंड सांगतंय.
एकदम खुश म्हणजे काय, माझं मला आता जे दुखणं होतं माझं कमी झालेलं आहे पूर्ण, त्यामुळे मला चांगलं वाटायला.
बर बर. बर बर बर. असे जे पेशंट आहेत ज्यांची मणक्यात वगैरे शीर वगैरे दबल्या केल्या, अशा पेशंटसाठी काय सांगू शकाल सर तुम्ही आपल्याबद्दल?
की आपल्या हॉस्पिटलमध्ये या, कमी खर्चामध्ये आणि लवकरात लवकर बरं होईल असं आहे माझं.
बर बर बर. कारण त्या प्रकृती जशीची वेगवेगळी आहे सर, त्याच्यामुळे थोडंफार कमी इकडे तिकडे होऊ शकते. चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.